महाराष्ट्र राज्यात विधानसभेचे रणधुमाळी सुरू झाली आहे. दिग्रस दारव्हा नेर मतदारसंघाच्या लढतीकडे जिल्ह्यासह राज्याचे लक्ष लागलेले आहे. दिग्रस मतदारसंघाच्या महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीची अशी सरळ लढत होणार आहे. महाविकास आघाडीकडून काँग्रेस कमिटीचे माजी प्रदेशाध्यक्ष, विधान परिषदेचे उपसभापती, गृहराज्यमंत्री माणिकराव ठाकरे हे साम दाम दंडभेद वापरून निवडणूक रिंगणात उतरले आहेत. तर वीस वर्षांपासून दिग्रस मतदारसंघाचे नेतृत्व करणारे शिवसेना शिंदे गटाचे यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, मृत व जलसंधारण मंत्री राहिलेले संजय राठोड हे पाचव्यांदा निवडणूक लढवत आहे. दिग्रस विधानसभा क्षेत्रातील दोन्ही उमेदवाराकडे प्रतिज्ञापत्रावरून तोडीस तोड अशी मालमत्ता असल्याचे दिसून येते. महाविकास आघाडीत समाविष्ट झालेले यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे खासदार संजय देशमुख व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पवन जयस्वाल विलीन झाल्याने महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव ठाकरे यांच्याकडे महायुतीच्या उमेदवारापेक्षा नक्कीच मालमत्तेत मोठी वाढ झाल्याचे बघायला मिळते. आज दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सकाळी मानाच्या गणपती मठात महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव ठाकरे यांनी प्रचाराचे नारळ फोडून प्रचाराला सुरुवात केली. यावेळी माणिकराव ठाकरे यांनी शक्ती प्रदर्शन करण्यासाठी दिग्रस, दारव्हा, नेर तालुक्यातील प्रत्येक खेड्यातून कार्यकर्त्यांना प्रचारण करण्यात आले. प्रचार फेरीसाठी ढोल, ताशे, फटाक्याचे नियोजन आधीच करण्यात आले. वीस वर्षानंतर ताजेतवाने होऊन माणिकराव ठाकरे निवडणूक रिंगणात उतरल्यामुळे महाविकास आघाडीचे कार्यकर्तेही जोमात असल्याचे दिसून येत होते. पवन जयस्वाल यांची उमेदवारी रद्द झाल्याने पवन जयस्वाल हे बरेच दिवस नाराज दिसून येत होते. परंतु दिग्रस येथील प्रचार सभेत माणिकराव ठाकरे, संजय देशमुख, पवन जयस्वाल ही त्रिमूर्ती एकत्रित उपस्थित दिसल्याने दोघात तिसरा आता सगळं विसरा असे चित्र दिसून आले. विधानसभेवर माणिकरावच्या रूपाने दुसरे इंजिन पाठवा असे संजय देशमुख अनेक प्रचार सभेतून बोलत आहे. Navnath Darohi, the sting operation news, Ner.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.